विधानसभा 2024च्या अनुषंगाने आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये दिनांक 15/10/2024पासून ते 25/11/2024पर्यंत आदर्श आचारसंहिता ही लागू करण्यात आली आहे आणि आपल्या बुलढाणा जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 20/11/2024ला मतदान आणि 23/11/2024ला निकाल जाहीर होणार आहे. त्या उद्या मतदानाचा दिवस आहे आणि मतदारांना कोणत्याही पक्षाचे राजकीय नेते, कार्यकर्ते हे कसल्याही प्रकारचा आमिष दाखवू नये, याकरिता चिखली विधानसभा मतदारसंघातील मेहकर फाटा या ठिकाणी महसूल विभाग कर्मचारी आणि पोलीस कर्मचारी आणि पंचायत समिती कर्मचारी यांच्या वतीने वाहन चेकिंग करण्यात आहे. कारण या वाहनामध्ये नेमकं काय जातं, काय प्रकार आहे, हे आपण सविस्तर सरांशी विचारून घेऊ. आणि ही चेकिंग करण्याकरता आपण बघू शकता, या ठिकाणी ही चेकिंग चालू आहे. जाणाऱ्या येणाऱ्या प्रत्येक वाहनाची पोलीस कर्मचारी हे कसून चौकशी करत आहेत. सोबत आता हे पथक प्रमुख आहे अभय पाटील, तर आपण थोडं अभय पाटील सर यांच्याकडून थोडं जाणून घेऊ की चेकिंग कसल्या प्रकारची होते, काय तपासणी होते ते. सर, आपला परिचय सांगा.
मी अभय पाटील, पथक प्रमुख, स्थिर सर्वेक्षण पथक, मेहकर फाटा.
सर, ही चेकिंग आज जास्त प्रमाणात वाढलेली आहे, काय कारण?
नाही, आदर्श आचारसंहितेचे कोणतेही उल्लंघन होणार नाही याची दक्षता ठेवून निवडणूक आयोगाकडून आलेल्या सूचनेनुसार कोणत्याही प्रकारचे अंमली पदार्थ असतील किंवा रोकड कॅश वगैरे असतील, याबाबत कोणतंही असं विधानसभेच्या मतदारसंघात कुठेही हे होणार नाही आहे. इथून आम्ही सर्व टीम आणि आता नवीनच 2 दिवसापूर्वी आलेले पंजाब पोलीस हे कार्यरत आहेत.
सर, आजपर्यंत आपल्या तपासणी पथकाला या ठिकाणी म्हणजे असं अवैध दारू, पैसा, काही अवैध हतियार हे आपल्या तपासणी पथकाला आढळलं आहे का?
नाही, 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 नाही. आतापर्यंत झालेल्या स्थिर सर्वेक्षण पथकामध्ये मोठ्या प्रमाणात बंदोबस्त असल्यामुळे कोणत्याही प्रकारचा असं अवैध पैसा किंवा दारू वगैरे आम्हाला अद्यापही सापडलेली नाही.
सर, या ठिकाणी आपण म्हणजे आता किती कर्मचारी या ठिकाणी आहेत?
आमची आता दोन तीन शिफ्ट ठेवलेले आहेत. सकाळी 6 ते 2पर्यंत, दुपारी 2 ते 10पर्यंत आणि रात्री 10 ते 6पर्यंत असे तीन शिफ्ट आहेत. त्या तीन शिफ्टचं बंदोबस्त आणि काम हे चोख चालू आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारचा असं इथं हलगर्जीपणा वगैरे चालवला नाही.
तर बघा, आपल्याला सरांनी सांगितलं की या ठिकाणी प्रत्येक वाहनाची चेकिंग होते, कोणत्याही प्रकारचा हलगर्जीपणा या ठिकाणी होत नाही, हे आपण बघू शकता. सर, या ठिकाणी जाणाऱ्या येणाऱ्या वाहनाला आपण थांबवता आणि त्याला काही नाहक त्रास तर देत नाही ना?
नाही नाही नाही, आम्ही त्यांना सौजन्याने या आचारसंहितेचं पालन होईल या हेतूनच त्यांची आमची चौकशी वगैरे किंवा तपासणी वगैरे आम्ही त्या हेतून करतो.
सर, आचारसंहितेचा काही भंग झाला असं आपल्याला वाटतं का आजपर्यंत आपल्या इथे?
नाही नाही नाही, चिखली विधानसभा मतदारसंघात कोणत्याही प्रकारचा आचारसंहितेचा भंग झालेला नाही असं एकंदरीत आजपर्यंत असलेल्या वस्तुस्थितीनुसार मी ठामपणे सांगतो.
तर आपण या ठिकाणी बघितलं, आपल्याला पाटील साहेबांनी सांगितलं की आचारसंहितेचा या ठिकाणी कसल्याही प्रकारचा भंग झालेला नाही आणि जाणाऱ्या येणाऱ्या प्रत्येक वाहनाची चेकिंग ते शांततेत करतात आणि वाहन तपासणी करून त्या वाहनधारकाला कसल्याही प्रकारचा त्रास न देता त्याला व्यवस्थित सोडून देतात. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये निवडणुका ह्या एकाच दिवशी जाहीर आहे आणि त्यामुळे आपली जी पोलीस फोर्स आहे ती थोडी कमी पडत आहे. त्याकरता आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये बाहेरून सुद्धा पोलीस कर्मचारी या ठिकाणी बोलवले आहेत. तर आपण थोडा संवाद यांच्याशी साधूया. सर जी नमस्ते.
नमस्ते जी.
आपका नाम बताइए.
अमरजीत सिंह जी, ऐसे ही अमरजीत सिंह.
कहाँ से आए सर आप?
हम पंजाब से, अमृतसर.
अमृतसर से?
हाँ जी.
तो सर, आप इधर किस लिए आए हैं?
इधर इलेक्शन ड्यूटी है ना.
हाँ।
जो इलेक्शन ड्यूटी पीसफुल और निडर हो जाए, किसी को कोई भय वगैरह, किसी के कोई दहशत ऐसा ना होए, निर्भय हो के हाँ।
हाँ हाँ ऐसा ना होए। कोई डर ना होए। ऐसा किसी ने डरना नहीं है, ये हिसाब से आप इधर आ गए।
हाँ। अपने मत जो है, इलेक्शन है ना, जो वोट डालना है, किसी से डर और पैसा लालच से नहीं डालना है, अपने मन से डालना है.
मन से डालना है।
हाँ।
तो सर, अभी आप यहाँ जो आने जाने वाले वाहन चेक कर रहे हैं, तो आपको कोई सहायता सहायता मिल रही है यहाँ से?
हाँ, बहुत डिसिप्लिन में रहते हैं लोग. जिसको रोकते हैं, पूरा चेक कराते हैं और कोई भी सहयोग देते हैं. कोई भी ऐसा नहीं है जो फालतू कोई बातचीत करता है. जो बोलते हैं वो करते हैं.
ठीक है सर, आप बताइए, आपको हमारा महाराष्ट्र, आप पहली बार आए ना?
पहली बार.
आपको हमारा महाराष्ट्र कैसा लगा सर?
अच्छा, बहुत अच्छा है.
हमारे इधर के लोग आपको कैसे लगे सर?
बहुत अच्छे हैं, बहुत सहयोग कर रहे हैं.
सर, अभी आप हमारे इधर महाराष्ट्र में कितने दिन तक है सर?
ये तो हमारे सीनियर अफसर बता सकते हैं कितने देर तक है, लेकिन अब जब तक ये इलेक्शन सफल नहीं होता, कहाँ जाएंगे?
तर आपण या ठिकाणी बघितलं, या ठिकाणी पंजाब पोलीस सुद्धा आपल्या विधानसभा, चिखली विधानसभा मतदारसंघात बंदोबस्ताकरता आलेले आहेत.